नमस्कार मित्रमैत्रिणी, स्वामी समर्थ. दान आणि दिवे लावण्याचे जाणून घ्या खास महत्त्व. मराठी दिनदर्शिकेतील मार्गशीर्ष हा नववा महिना. आपल्या हिंदू धर्मात या पवित्र महिन्याला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की या महिन्यात स्नान करणे, दान करणे आणि दिवे लावणे यामुळे व्यक्ती सर्व पापांपासून मुक्त होते आणि मोक्ष मिळते. तसेच या महिन्यात केले जाणारे कार्य अत्यंत फलदायी असते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णामुळे मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या काळात उपवास आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ मिळते. तसेच या महिन्यात भगवद्गीतेचे पठण करावे. तर हा मार्गशीर्ष महिना कोणत्या दिवशी सुरू होईल, तसेच या दिवसांमध्ये काय करावे याबद्दल जाणून घेऊयात. मार्गशीर्ष महिन्यात या देवतांची पूजा करा. या पवित्र महिन्यात या देवतांची पूजा केल्याने जीवनात आनंद, सौभाग्य आणि समृद्धी येते. भगवान विष्णू आणि श्रीकृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दररोज जप करा आणि श्रीमद भगवद्गीतेचे पठण करा. लक्ष्मी देवी. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी देवीची पूजा केल्याने घरात धन आणि समृद्धी येते. तुळशीची पूजा. या महिन्यात तुळशीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. तुळशीला पाणी अर्पण करून प्रदक्षिणा मारा. चंद्र. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे, ज्यामुळे मानसिक समस्यांपासून मुक्तता मिळते. स्नान, दान आणि दिवे लावण्याचे विशेष महत्त्व. पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे. या महिन्यात सूर्योदयापूर्वी गंगा, यमुना किंवा इतर कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे अत्यंत फायदेशीर आहे. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर स्नानाच्या पाण्यात तुळशीची पाने घालावीत. मार्गशीर्ष हा भगवान श्रीकृष्णाला प्रिय आहे. आध्यात्मिकदृष्ट्या हा महिना खूप महत्त्वाचा आहे. भगवान श्रीकृष्णाला मोराचे पिसे, बासरी आणि शंख खूप आवडतात. एवढेच नाही तर ज्योतिषशास्त्रानुसार या महिन्यात शंख वापरल्याने अनेक प्रकारची फळे मिळतात आणि आध्यात्मिक लाभही होतो. शंखाबद्दल एक म्हणही आहे की शंख वाजवल्याने पापे निघून जातात.
मार्गशीर्ष महिन्याचे नाव हे भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून निघालेले नाव आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हटले आहे, मासांना मार्गशीर्षम म्हणजे महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. म्हणून मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व आणि तुळशी पूजेचे धार्मिक स्वरूप जीवनात शांती आणि समृद्धी आणते. या महिन्यात तुळशीची भक्ती आणि श्रद्धेने पूजा केल्यास अपार पुण्य प्राप्त होते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.